नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Jobs 365 Marathi या यूट्यूब चॅनलवर. NICL National Insurance Company लिमिटेडमध्ये 274 जागांची भरती निघालेली आहे. पदाचे नाव व तपशील. पद क्रमांक 1, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्पेशलिस्ट, 142 जागा. पद क्रमांक 2, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जर्नलिस्ट, 132 जागा. टोटल 274 जागांची भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता. पद क्रमांक 1, MBBS, MD, MS, LLB, LLM, ICAI, ICWA, BE B.Tech, ME M.Tech, कॉम्प्युटर सायन्स, IT हे सर्व पात्रता या पदासाठी चालतील व MCA, हिंदी इंग्रजी पदव्युत्तर हे पण चालतील. पद क्रमांक 2, 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी, SC/ST 55 गुण. वयाची अट 1 डिसेंबर 2023 रोजी 21 ते 30 वर्षे पूर्ण असावे व SC/ST 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. नोकरी ठिकाण संपूर्ण भारतभर. फीस जनरल OBC 1000 रुपये, SC ST PWD 250. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 जानेवारी 2024. अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 जानेवारी 2024. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Jobs 365 Marathi या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.